एक कप पोहे व दोन आलूपासून आज आपण छान असा नाश्ता पाहूया. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. इथे बघू शकता मी एक कप असे पोहे घेतलेले आहे आणि त्याच्यामध्येच एक कप एवढा रवा घातलेला आहे. एक कप पोहे व एक कप रवा, त्याचबरोबर अर्धा कप इथे आपल्याला दही लागणार आहे. तसेच तीन ते चार हिरव्या मिरच्या आपल्याला बारीक करून ते घ्यायच्या आहे. तसंच अर्धा अद्रकाचा तुकडा इथे घालायचा आहे, थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला याला अशा प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता दही, पोहे, रवा एवढं सारं आपण मिक्स करून याच्यापासून छान असं इथे एक बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे बनवलेलं बॅटर आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि साईडने याला दहा मिनिटासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खूपच मस्त इथे हा नाश्ता बनवून तयार होतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल, व्हिडिओ तुम्हाला थोडा महत्त्वाचा वाटत असेल तरी शेअर केलं नसेल तर शेअर करा, एक लाईक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि व्हिडिओ कसा वाटत आहे म्हणून कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी सगळं बॅटर या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे आणि दहा मिनिटं आपल्याला याला बाजूला ठेवायचं आहे. ते बॅटर छान असे मुरेपर्यंत इथे आपल्याला दोन आलू घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मी छान असे उकडून दोन आलू घेतलेले आहे. आता हे जे आलू आहे याला आपल्याला अशा प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. इथे आलू छान असा मॅश झाला की याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन हिरवी मिरची बारीक करून घालायची आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हिरवी मिरची चिरून घातलेली आहे, तसंच कढीपत्ता चिरून घातलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे, अर्धा चम्मच इथे मीठ घातलेला आहे, तसंच अर्धा चम्मच इथे आपण तिखटसुद्धा घालून घेऊया. अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे जे सगळं साहित्य आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता या प्रकारे मी जे हे सगळं साहित्य आहे ते छान असं मिक्स करून घेत आहे. आज मी जी नाश्त्याची एक वेगळी पद्धत तुम्हाला दाखवत आहे तशा प्रकारचा जर तुम्ही नाश्ता तुमच्याकडे बनवला तर एकदा बनवल्यानंतर तुम्ही वारंवार तुमच्याकडे नक्कीच बनवाल. लहानांनाच नाही तर मोठ्यांनासुद्धा हा नाश्ता खूप खूप असा आवडेल, म्हणून एकदा ही रेसिपी ट्राय करा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी ही जी आलूची चटणी आहे ती एक प्रकारची इथे बनवून घेतलेली आहे. एकीकडे आपलं जे बॅटर आहे ते खूप असं फुललं होतं म्हणून मी त्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला छान असं एकदा अशा प्रकारे मिक्स करायचं आहे आणि याच्यावर आपल्याला अर्धा चम्मच एवढा इनो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. या बॅटरमध्ये इनो घातल्यानंतर थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर लगेच आपल्याला याला अशा प्रकारे फिरवत राहायचं आहे, जेणेकरून हा जो इनो आहे तो पूर्ण बॅटरमध्ये छान असा मिक्स होईल. आता एकीकडे आपल्याला कढईमध्ये अशा प्रकारे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक प्लेट घालून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मोठी अशी प्लेट घालून घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला जे बॅटर आपण तयार केलेलं आहे ते बॅटर अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि जी आपण आलूची चटणी बनवलेली आहे ती चटणीसुद्धा त्याच्यावरती अशा प्रकारे एक लेअर करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे सगळं आपल्याला करायचं आहे. ही चटणी पूर्णतः टाकून झाल्यानंतर उरलेलं बॅटरसुद्धा आपल्याला त्याच्यावरती अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे.
ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या प्रकारेच आपल्याला हे सगळं काही करायचं आहे. खूपच चवीला चविष्ट आणि मस्त असा हा नास्ता बनवून तयार होतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी जे हे बॅटर आहे ते पूर्णतः याच्यावर टाकून घेतलेलं आहे. आता एक झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर पंधरा मिनटं आपल्याला हा जो नास्ता आहे तो शिजू द्यायचा आहे. तर इथे पूर्ण पंधरा मिनटं झालेले आहे आणि आपला हा नास्ता छान असा शिजून तयार आहे. नास्ता पूर्ण शिजून झाल्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनटं हा नास्ता छान असा थंडासुद्धा होऊ द्यायचा आहे. तर इथे बघू शकता पंधरा मिनटं पूर्ण झालेले आहे, नास्ता छान असा थंड झालेला आहे. आता आपल्याला याच्या ज्या कडा आहे त्या अशा प्रकारे मोकळ्या करून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता छान असा स्पंजसुद्धा याला आलेला आहे. आता आपल्याला याला एका ताटामध्ये अशा प्रकारे पलटवून याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज हा नास्ता निघतो आणि तुम्ही याला बघू शकता किती मस्त असा स्पंज आलेला आहे आणि इथे आपला नास्तासुद्धा छान असा तयार झालेला आहे. आता ज्याप्रमाणे आपण ढोकळा कापतो त्याप्रमाणे आपल्याला याला कापून घ्यायचा आहे. तुम्ही याच्या आधी तुमच्याकडे अशा प्रकारचा युनिक नास्ता कधी बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. खूपच चवीला चविष्ट हा नास्ता बनतो. लहानालाच नाही तर मोठ्यांनासुद्धा हा नास्ता खूप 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 आवडतो, म्हणून तुमच्याकडे एकदा हा नक्की ट्राय करा. आज मी जो नास्ता तुम्हाला दाखवलेला आहे तो नास्ता तुम्ही तुमच्याकडे कधी बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आज जो मी नास्ता बनवलेला आहे त्याला जर नाव द्यायचं काम पडेल तर मी याला आलू ढोकळा असं नाव नक्कीच देईल. तुम्ही कोणतं नाव याला द्याल ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि खरंच सांगते, खूप चवीला चविष्ट असा हा ढोकळा बनवून तयार होतो. आपण आज जो हा नास्ता बनवलेला आहे तो काहीतरी वेगळा बनवलेला आहे म्हणून मुलांना खरंच खूप आवडेल, म्हणून तुमच्या घरी एकदा नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.